विचार देतो सुखाला नकार आणि दुःखाला होकार. अरे हा संसार संसार जसा कप बशीच घर, बशी बसे जागेवर, कप हिंडे दारोदार. अरे हा संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. त्या जर संसाराचा विचार केला तर आधी हाताला चटके आहेत आणि मग भाकर भेटते. म्हणून काय करा तर संसार करता करता परमार्थ करा. आणि जर तुम्हाला परमार्थ आणि संसार करायचा आहे ना तर परमार्थ करताना वरती बघून करा आणि संसार करताना खाली बघून करा. कारण संसारामध्ये भरपूर ठेचा आहेत. ज्या मुलाला लहानाचं मोठं कर.